डोंबिवली MIDCतील दिनांक 23 मे 2024 रोजी सकाळच्या सुमारास डोंबिवलीकरांना मोठा आवाज आल्याने एकच खळबळ उडाली. सकाळच्या सुमारास डोंबिवली MIDCच्या फेज 2 मधील अमोदन केमिकल या कंपनीमध्ये बॉयलर याचा स्फोट झाला. कंपनीमध्ये एकूण 3 मोठे स्फोट झाल्याची प्रथम माहिती समोर येत आहे. बॉयलरमधील 3 स्फोटांमुळे कंपनीला भीषण आग लागली. स्फोटांची तीव्रता अनेक किलोमीटरपर्यंत जाणवली होती. स्फोटांच्या तीव्रतेमुळे परिसरातील अनेक इमारतींच्या काचा फुटल्या. कंपनीला लागलेल्या भीषण आगीमुळे परिसरात मोठ्या प्रमाणात धुराचे लोट पसरले. आगीमुळे कंपनीच्या बाजूला असलेल्या हुंडाई शोरूमला देखील आग लागली. घटनास्थळी प्रशासकीय अधिकारी, स्थानिक पोलीस स्टेशनचे अधिकारी व नेते मंडळी दाखल झाले असून बचाव कार्य सुरू आहे. स्फोटादरम्यान कंपनीमध्ये काही काम करत असलेल्या कामगारांना बाहेर काढण्यात यश आले आहे व अजूनही काही कामगार कंपनीमध्ये अडकल्याची भीती वर्तविण्यात येत आहे. स्फोटांची तीव्रता लक्षात घेता स्थानिक रहिवाशांना सुरक्षित स्थळी हलवले आहे. स्फोटांमुळे काही नागरिक जखमी झाले असून जखमीवर उपचार सुरू आहेत. लागलेल्या आगीवर अग्निशामक दलाच्या जवानांचे आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू असून विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या स्फोटात आतापर्यंत 3 जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झालेले आहेत. सतत होणाऱ्या स्फोटांमुळे डोंबिवलीकर यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून शासन याबाबत कोणती पावले उचलणार असा मोठा घन प्रश्न सर्वसामान्य नागरिकांसमोर उभा आहे. Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी, डोंबिवली.